सुटला, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये एकूण 6 गाड्यात लढत चालू आहे. धुरळा उडायला लागला, धुरळ्यात सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय 11चा गट विजेता? बैला बरोबर ड्रायव्हरांचा कसपणा लागला. तिकडे 7 नंबर वरती चोराडकर पळताय आणि इकडं आड्याल अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 11चा निकाल. 11 मध्ये सेमीसाठी गाडी 5 झाली. तास क्रमांक 7 वर झाली गाडी. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, रोहित शिंगाडे, स्वामीनी पिसाळ, गणेश मंदिर, स्वाती ट्रॅव्हल चोराडे ही गाडी सेमीसाठी पात्र आली आणि मेगासाठी गाडी पात्र आली. तास क्रमांक 5 वरती झाली गाडी. जय भैया पिसाळ, आबा संभाजी सरक, बक्या डॉन फॅन्स क्लब फलटण, पप्पू सेठ अंगापूर, जीवन ड्रायव्हर निनाम ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र आली. दोन्ही विद्या बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.